आपल्या शाळेमध्ये आपण इथे एक पेटी ठेवली, तिथे आज खंत वाटते की स्वातंत्र्य होऊन आपल्याला बहात्तर वर्ष झालं तरी ह्या भारतातल्या कन्याला सुरक्षा कवचाची गरज आहे. आपल्या भागातल्या मुलींना सुरक्षाची गरज आहे बहात्तर वर्षानंतर, ह्याची मात्र खंत वाटते. आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे की आपल्या मुली, आपली मुलं समान आहेत. आपल्या मुलांनी आपल्या मुलीचं संरक्षण केलं पाहिजे. आपल्या मुलींना आपल्या मुलांसोबत कंद्याला कंदा लावून न भीता त्या समाजाला पुढं केलं पाहिजे. आपल्या पालकांनी आपल्यामध्ये ती शिस्त रुजवली पाहिजे. आपल्या मुलांना आपण हे सगळं शिकवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं मी सर्वच पालकांना विनंती करतो आणि माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये स्वतःहून, की ह्या प्रॉब्लेमचा सोल्युशन काय? आज आपला समाज इथं आहे, आपल्याला सुरक्षा पेटी इथं उपलब्ध करून द्यावी लागत असेल तर काहीतरी घर चुकतंय किंवा काहीतरी अधुरं राहतंय. कुठं राहतंय? ज्या पद्धतीनं आपण आपल्या मुली वाढवतो त्या पद्धतीनं आपण आपल्या मुलांना वाढवत नाही, एवढंच ह्याच्यामध्ये माझं स्पष्ट मत आहे.